नमस्कार मंडळी, नारळ बर्फी म्हटलं की बराचसा आपला वेळसुद्धा जातो आणि आपल्याला पूर्वतयारीसुद्धा करावी लागते. बऱ्याचदा इच्छा असूनसुद्धा आपण तो पदार्थ करण्याचं मग टाळतो. नारळ आणून तो खिसून नंतर सोलून घ्यायचा, किती सारा वेळ जातो. तर आता तुमच्यासाठी मी ही नारळ बर्फी करण्याची अगदी सोपी पद्धत आणलेली आहे. म्हणजे नारळ खिसायचीसुद्धा गरज नाही किंवा साखरेचा पाक करायचीसुद्धा गरज नाही. चला तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. इथे बघा, सर्वात आधी मी खोबरा खीस घेतलेला आहे. हा खोबरा खीस आपल्याला कोणत्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळतो. तर आता इथे घरातली कुठलीही एक वाटी सेट करून घ्यायची. त्या वाटीने मी 5 वाट्या एवढा खोबरा खीस घेतलेला आहे आणि 5 वाटीसाठी 2 वाट्या एवढी साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा त्याच वाटीने आपल्याला मोजायची आहे ज्या वाटीने आपण खोबरा खीस मोजलेला आहे. आणि साखर पाहू शकता अगदी काठोकाठ भरलेली नाही वाटी. वेलची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, 2 चमचे मी साजूक तूप वापरणार आहे. लहान एक वाटी भरून मी दुधावरची साय म्हणजेच मलाई वापरलेली आहे आणि ड्रायफ्रूट्समध्ये बदाम पिस्ता वापरलेला आहे, तसेच 2 रंग खाण्याचे वापरलेले आहेत. इथे आपण जी मलाई वापरतो दुधावरची ती ताजी असावी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण साजूक तूप भांड्यात टाकून घेतलेलं आहे आणि भांडं आपण जे वापरत आहोत ते छान जाड तळाचं वापरायचं, त्यामुळे आपला हा खोबरा खीस छान खमंग असा भाजला जातो. आता खोबरा खीससुद्धा त्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि 2 ते 3 मिनटं आपण परतून घेणार आहोत, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खोबऱ्या खिसाला बऱ्याच वेळा वास येतो, त्यामुळे तो त्याचा वाससुद्धा निघून जाण्यास मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही हा भाजून घ्यायचा आणि भाजत असताना गॅसची फ्लेम म्हणजेच आपल्याला अगदी मंद आचेवर हा खोबरा खीस भाजायचा आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. इथे दोनही वाट्या मी साखर आत्ताच टाकून घेणार आहे यामध्ये. आता आपण यामध्ये पूर्ण हे मिक्स केल्यानंतर पाणी वापरणार आहे. पाणी यामध्ये मी 3दा वापरणार आहे, म्हणजेच मी इथे 1.5 वाटी पाण्याचा वापर करणार आहे. आता अर्धी वाटी पाणी मी सुरुवातीला घालून घेणार आहे, त्यामुळे आपली ही साखर ओली होणार आहे आणि साखर ओली झाल्यानंतर ती विरघळायला सुरुवात होणार आहे. त्या विरघळलेल्या आता या साखरेमध्येच आपल्याला खोबरा खीस हा भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना कुठेही आपण गॅसची फ्लेम वाढवायची नाही, अगदी मंद आचेवरच हा आपल्याला भाजायचा आहे. आता पाहू शकता परत यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकून घेत आहे, म्हणजे तुम्ही 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर यामध्ये पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. कुठेही हा खोबरा खीस तळाला लागू द्यायचा नाही. तर आता हा अशा प्रकारे छान आपल्याला भाजायचा आहे. छान भाजल्यामुळे साखरही विरघळल्या जाते. आता मी यामध्ये दुधावरची मलाईसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडरचासुद्धा वापर केलेला नाही. आपण 3 साहित्यांपासूनच ही नारळ बर्फी तयार करणार आहोत. परत आता पाहू शकता मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकणार आहे, म्हणजे मी 3दा यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी एकदमच यामध्ये टाकायचं नाही, मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. आणि आपण ही जे नारळ बर्फी करताना खोबराखीस भाजून घेत आहोत तर तेही भाजायची घाई करायची नाही. आता यामध्ये मी जी वेलची पूड घेतलेली आहे तीसुद्धा घालून घेत आहे, त्यामुळे आपल्या नारळ बर्फीला छान असा सुगंध येणार आहे. आता मी परत जे माझं भाजणं आहे, ही जे खोबराखीस ते चालूच आहे. तर पूर्ण हे भाजत असताना यासाठी मला 10 ते 12 मिनिटे वेळ लागलेला आहे, त्यामुळे अजिबातही घाई करायची नाही, कारण खोबरावडी किंवा नारळ बर्फी आपण केल्यानंतर छान जर तुमचं हे सारण भाजलेलं असेल तर ती लगेच सेट होते. आता भाजलेलं झालेलं आहे की नाही हे कसं समजायचं तर हातावर असा गोळा घेऊन बघायचा. गोळा जर आपला होत नाही तर आपलं अजून हे भाजायचं राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर परत एकदा आपण हे छान भाजून घेणार आहोत 3 ते 4 मिनिटे आणि परत एकदा आपण चेक करायचं. आता साखरसुद्धा चेक करायची की आपली पूर्ण विरघळली की नाही ते. आता परत एकदा मी तुम्हाला हातावर याचा गोळा करून दाखवत आहे आणि गोळा करून दाखवल्यानंतर तो लगेचच सेट झाला तर समजायचं की हे आता आपलं भाजून व्यवस्थित झालेलं आहे. नाहीतर ते भाजायचं जर तुमचं कच्चं राहिलेलं असेल तर ते खोबरावळी किंवा नारळ बर्फी सेट होणार नाही. आता यातल्या सारणातलं पाहू शकता मी अर्ध सारण बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि अर्ध्या सारणामध्ये खाण्याचा रंग टाकून घेत आहे. रंग पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला जर रंग न वापरता करायची असेल नारळ बर्फी तर तुम्ही तशीही तयार करू शकता. आता यामध्ये रंग टाकल्यानंतर एका भांड्याला आपण छान असं तूप लावून घेणार आहोत आणि आता या भांड्यामध्येच आपण जे रंग टाकून तयार केलेलं सारण आहे ते टाकून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे छान आपण यावर पसरवून देणार आहोत. आपण इथे खाण्याचा रंग वापरलेला आहे कारण आता रक्षाबंधनसाठी छान कलरफुल अशी मिठाई दिसायलासुद्धा छान दिसते आणि खायलासुद्धा मुलांना ती एक वेगळीच मजा येते, त्यासाठी मी हा प्रकार तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता पाहू शकता हे छान असं मी पसरवून घेतलेलं आहे. यावर छान दाब देऊन असं पसरवून घ्यायचं आहे आणि भाजताना मी तुम्हाला परत एकदा सांगत आहे की अजिबातही घाई करायची नाही. थोडं जरी तुमचं भाजायचं राहिलेलं असेल तर खोबरावडी किंवा नारळ बर्फी सेट होणार नाही. आता दुसरं जे सारण मी बाजूला काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये मी हिरवा रंग टाकत आहे आणि तो सुद्धा छान असा मिक्स करत आहे. आणि आता इथे रंग मी टाकल्यानंतर इथे पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही, कोरडाच हा रंग टाकलेला आहे. हा पावडर सारखा रंग आहे पण तो छान मिक्स होतो या सारणामध्ये. आता हे सुद्धा तयार झालेलं आहे आपलं हिरव्या रंगाचं सारण, हे सुद्धा मी आता यावर पसरवून देणार आहे. आणि सुरुवातीला ज्या प्रकारे तुम्हाला दाखवलेलं आहे तसंच छान दाब देऊन हे यावर टाकून घेणार आहे, म्हणजेच त्यामुळे नारळ बर्फी लगेचच सेट होईल.
आणि आपण कापतानासुद्धा ती सहज अशी कापल्या जाईल. तर आता पाहू शकता हे अगदी सहजपणे छान असं दाबल्या जात आहे आणि किती छान वरूनच तुम्हाला प्लेन असं दिसत आहे, म्हणजे हे चांगल्या प्रकारे आपलं भाजल्या गेलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. वरून आता यावर आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत, ते सुद्धा छान असे दाब देऊन घ्यायचे, म्हणजे छान चिटकल्या जातात त्याला. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी काही मिनिटातच ही नारळ बर्फी घरी तयार करू शकता. विकत आणायचं म्हटलं की यालासुद्धा किती तरी आपल्याला रुपये मोजावे लागतात. तर अगदी कमी खर्चात ही घरी तुम्ही तयार करू शकता. आता मी दाखवत आहे तुम्हाला ही कट करताना, तर किती सहज कट होत आहे ही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. मी तरी थोडं हे गरमच आहे तेव्हा तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही छान अशी ही गार होऊ द्यायची आणि नंतर कट करायची आणि फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये 8 ते 10 दिवस आरामात ही नारळ बर्फी टिकल्या जाते. आता या बर्फीतलंच एक पीस उचलून त्याचे तुम्ही लाडूसुद्धा वळून घेऊ शकता. अगदी कलरफुल असे लाडू तयार होतात. पुढे मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.